Jadhavar group of college and इन्स्टिट्यूटच्या सातव्या विद्यार्थी युवा संसदेमध्ये पुणे महानगरपालिकेच्या माजी सभागृह नेते Ganesh Bidkar. Jadhavar group of college and इन्स्टिट्यूटच्या सातव्या विद्यार्थी युवा संसदेत पुणे महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार देण्यात आला. त्यांनी केलेल्या राजकीय सामाजिक क्षेत्रामधील कामाची दखल घेऊन हा पुरस्कार जाधवर ग्रुप ऑफ कॉलेज यांच्यातर्फे त्यांना देण्यात आला आहे. व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि उपस्थित विद्यार्थ्यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलंय. आपल्या भाषणामध्ये त्यांनी बोलताना या पुरस्काराबद्दल जाधवर ग्रुपचे आभार मानलेत. युवकांनी राजकारणामध्ये यावं यासाठी त्यांना आवाहन केलंय. राजकारणामध्ये युवकांची गरज आहे असं म्हणत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्यात. याबाबत गणेश बिडकर यांनी नेमकी याबाबत गणेश बिडकर यांनी नेमका काय संवाद विद्यार्थ्यांशी साधलाय ते आपण बघूयात.
शार्दूलजी, नगरसेवकांचा सन्मान हा अत्यंत कमी वेळा होतो, कारण नगरसेवक म्हणलं तर अत्यंत सॉफ्ट टार्गेटेड आहे. म्हणजे आपण सगळेजण आता आपण आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी राजकारणात यावं, परंतु सगळ्यात सहनशील कोण असतो तो नगरसेवक असतो, कारण त्याच्याकडनं अत्यंत अपेक्षा असतात. त्यांनी लग्नाला यावं, मैतीला यावं, मदतीला यावं. तसं खासदार साहेब आपल्याला तसा त्रास कमी असतो. खासदारांकडनं आणि नगरसेवकांच्या दोघांच्या अप्रोच मधला फरक खूप वेगळा असतो. अत्यंत सामान्य कामाला सुद्धा लोकांचा आग्रह असतो नगरसेवकांनी यावं, बघावं, आणि हा थँकलेस असतो, त्यातनं खूप काही शाबासकी मिळत नाही. परंतु एवढ्या मोठ्या व्यासपीठावर, एवढ्या मोठ्या सगळ्या नेत्यांच्या समोर सर आपण आमचा सन्मान करताय, जाधवर सर असेल, शार्दूलजी असेल, त्याबद्दल मी खरंच आपला खूप खूप मनापासून आभारी आहे. कारण गेली चार टर्म मी नगरसेवक म्हणून काम करतोय. जवळपास महापालिकेतल्या सर्व प्रमुख पदांवर, शहर सुधारणा समितीचा अध्यक्ष असेल, स्थायी समितीचा अध्यक्ष असेल, पक्षनेता असेल, आणि आता सभागृह नेता म्हणून काम केलं, आदरणीय महापौर साहेबांबरोबर पक्षनेता म्हणून काम केलं. वेगवेगळ्या स्तरावर काम करत असताना मला तरी असं वाटतं की लोकांची सेवा करायचा सगळ्यात मोठा प्लॅटफॉर्म हा महानगरपालिकाच आहे. संसदेपेक्षा जास्त आम्ही सामान्य लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्यांचं काम करू शकतो, आणि त्यामुळे ते आवडीतनं आम्ही हे करत राहतो. यात सातत्यानं विजय मिळवणं, वीस वीस वर्ष, माझ्या अगोदर माझे वडील पंधरा वर्ष, पन्नास वर्ष जर का आम्ही एखाद्या साखर कारखान्याशिवाय राजकारण करू शकतो तर ते फक्त आणि फक्त चांगल्या वागणुकीमुळं आणि लोकांशी तुमचा असलेला संबंध ऋणानुबंधांमुळे टिकू शकतो आणि त्यामुळे आपण आमचा सत्कार केला, परंतु आपण आमचा सन्मान केला, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. या संस्थेसाठी कधी गणेश बिडकर अर्ध्या रात्री आपल्यासाठी उभा आहे, कधी आपण हाक मारा, एक मित्र म्हणून मी आपल्याबरोबर यायला तयार आहे सदैव. पुन्हा एकदा धन्यवाद संपूर्ण छात्र मित्रांना.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.